कोल्हापूरचे Shahu Maharaj हे खरे वारसदार नाहीत, ते दत्तक आले आहेत, असं विधान कोल्हापूरचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी केलंय. या विधानावरून कोल्हापूरमध्ये शाहू प्रेमींमध्ये संतापाची भावना व्यक्त होतीये. मंडलिकांच्या वक्तव्यावरून इतिहासातला हा दत्तक वाद किंवा त्यावेळी झालेला विरोध पुन्हा एकदा चर्चेत आलाय. Shahu Maharaj दत्तक आहेत का? काय आहे त्यांचा इतिहास आणि या सगळ्याचा राजकारणाशी जोडलेला संबंध नेमका काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर गादीचे सध्याचे वारसदार Shahu Maharaj हे नागपूरच्या भोसले घराण्यातून दत्तक आले आहेत. त्याची पार्श्वभूमी आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधीच्या एका दत्तक प्रकरणाची माहिती घेणंही तितकंच गरजेचं आहे. कोल्हापूरच्या गादीवर बसणारे सध्याचे Shahu Maharaj हे या घराण्यातले पहिले दत्तक नाहीयेत, तर त्यांचे पणजोबा खुद्द राजर्षी Shahu Maharaj हे सुद्धा कागलच्या घाटगे घराण्यातून दत्तक घेतले होते. तो इतिहासही थोडक्यात जाणून घेऊया. 18व्या शतकात इंग्रज काळात चौथे शिवाजी महाराज कारभार पाहत होते, पण इंग्रजांच्या काळात हा कारभार कठीण झाला होता. राजकीय कुरघोडीचा बळी ठरलेले चौथे शिवाजी महाराज यांचा वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी इंग्रजांच्या अत्याचारातच कैदेतच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर कोवळ्या वयातच सगळी जबाबदारी त्यांच्या पत्नी राणी आनंदीबाई यांच्यावर आली. मूलबाळ नसल्यानं आनंदीबाई यांनी राजघराण्याच्या गादीचा विचार करत दत्तक वारस मंजूर व्हावा म्हणून इंग्रज सरकारकडे अर्ज केला. कोल्हापूर संस्थानचे रिजंट आबासाहेब घाटगे यांचा चुणचुणीत मुलगा यशवंतराव यांना दत्तक घेण्याची संमती मिळावी म्हणून मुंबईच्या गव्हर्नरकडे आनंदीबाईंनी हा अर्ज केला. त्याला तत्कालीन सरकारनं मंजुरी दिली. अवघ्या 10 वर्षाचा हा बलदंड शरीरयष्टीचा आणि तल्लख बुद्धीचा यशवंत विधिवत पद्धतीनं कोल्हापूरच्या गादीवर विराजमान झाला आणि हाच तो वारस ज्याचं नाव आपण आजही राजर्षी शाहू छत्रपती म्हणून आदरानं घेतो. पुढे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे पुन्हा एकदा शाहू छत्रपती घराण्याला दत्तक पुत्र घ्यावा लागला. म्हणजे स्वतः राजर्षी Shahu Maharaj कागलच्या घाटगे घराण्यातून दत्तक आले होते, तर आताचे Shahu Maharaj यांना नागपूरच्या भोसले घराण्यातून दत्तक घेतलंय. नागपूरचं भोसले घराणं म्हणजे ते घराणं ज्यात राजर्षी शाहू महाराजांची नात लग्न होऊन गेली होती. शाहू महाराजांच्या कन्या राधाबाई साहेब होत्या. त्यांना अक्काबाई म्हणूनही ओळखलं जायचं. त्यांचा विवाह तुकोजीराव पवार देवास्कर यांच्यासोबत झाला. या दोघांच्या पुत्राचं नाव होतं विक्रमसिंह पवार. ते गादीवर बसल्यानंतर त्यांना शहाजी राजे हे नाव देण्यात आलं. याच पवारांच्या कन्या होत्या शालिनी राजे. शालिनी राजे या नागपूरच्या भोसले घराण्यात विवाह करून गेल्या. याच शालिनी राजे यांच्या नावावर शालिनी पॅलेस ही वास्तू देखील कोल्हापूरमध्ये उभारण्यात आली आहे. 28 जून 1962 साली शालिनी राजे आणि राजाराम सिंह यांचा विवाह झाला. शालिनी राजे यांच्या पोटी 7 जानेवारी 1948ला दिलीप सिंह यांचा जन्म झाला. त्यांना कोल्हापूरमध्ये शहाजी राजे यांच्या निर्णयानं दत्तक घेतलं गेलं आणि त्यांचं नाव झालं शाहू. तेच आहेत आत्ताचे शाहू छत्रपती महाराज.
या दत्तक प्रकरणानं तेव्हाचा काळही गाजवला होता. करवीरकरांनी कोल्हापूरच्या गादीला दत्तक पुत्र नको म्हणून विरोध केला होता. 1970 साली आंदोलनही झाली होती. पण शहाजी राजांनी घेतलेल्या ठाम भूमिकेमुळे नंतर हा विरोध मावळला. शहाजी महाराजांचं 1984 मध्ये निधन झालं आणि Shahu Maharaj कोल्हापूरच्या गादीवर विराजमान झाले. Shahu Maharaj हे कोल्हापूर संस्थानचे राजर्षी छत्रपती Shahu Maharaj यांचे पणतू आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या करवीर संस्थांच्या कार्याचा आणि विचारांचा वारसा याही महाराजांनी जोपासलाय. त्यांचं शिक्षण नागपूर आणि बंगळुरू इथल्या बिशप कॉटन हायस्कूलमध्ये झालं. अर्थशास्त्र, इतिहास आणि इंग्रजी साहित्य या विषयात त्यांनी पदवी घेतली. 1970 मध्ये Shahu Maharaj यांचा मंगसुळी इथल्या पवार कुटुंबातल्या याज्ञसेनी राजे यांच्याशी विवाह झाला. या दोघांना संभाजीराजे आणि मालोजीराजे हे दोन पुत्र आहेत. हे दोघंही राजकीय जीवनात सक्रिय आहेत. 1995 साली शाहू महाराजांनी शिवसेनेत प्रवेश करत राजकीय प्रवास सुरू केला, मात्र तो फारच अल्प ठरला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी 1999 मध्ये शाहू महाराजांना निवडणूक लढवण्याचा आग्रह केला होता, मात्र त्यावेळी त्यांनी नकार दिला होता. त्यानंतर Shahu Maharaj राजकीय जीवनापासून काहीसे अलिप्त होते, तरीही त्यांचं सामाजिक कार्य मात्र सुरू होतं. अनेक महत्त्वाच्या घटनांमध्ये Shahu Maharaj यांनी यशस्वी मध्यस्थी केली. पुरोगामी कोल्हापूरमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता, त्याही वेळी शाहू महाराजांनी समतेचा संदेश देत कोल्हापूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेतला होता. आरक्षणाचे जनक म्हणून ओळख असलेल्या राजर्षी शाहू महाराजांचा वारसा आताच्या शाहू महाराजांनीही यशस्वीपणे चालवलाय. राज्यभर सुरू असलेल्या मराठा आरक्षण मुद्द्यावरही त्यांनी वेळोवेळी ठाम भूमिका घेतली. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी पुणे बंगळुरू महामार्गावर आंदोलन करणाऱ्या राजू शेट्टी यांची भेट घेऊन त्यावेळी तोडगा काढण्याचाही शाहू महाराजांनी प्रयत्न केला होता. तर राज्यभर गाजलेल्या कोल्हापूरमधल्या टोल आंदोलनातही सहभाग घेत Shahu Maharaj यांनी कोल्हापूरकर जनतेच्या सोबत असल्याचं वेळोवेळी दाखवून दिलं होतं. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनी जाहीर सभेत केलेल्या वक्तव्यानं हा विषय आता चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. शाहू छत्रपती घराणं हा कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा विषय असल्यानं मंडलिक यांच्या या दत्तक विधानावर आक्रमक प्रतिक्रिया उमटताना दिसतायत. राजकीय नेत्यांनीही याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी या वक्तव्याचा निषेध केलाय. मंडलिक यांनी माफी मागावी अशी मागणी सतेज पाटलांनी केली आहे. मात्र आपण चुकीचं विधान केलेलं नाहीये, आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचं मंडलिकांचं म्हणणं आहे. Shahu Maharaj हे थेट वारसदार असल्याचं सिद्ध करा तर मी माफी मागेन असंही मंडलिक यांनी म्हटलंय. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी शरद पवार, संजय राऊत यांच्या काही वक्तव्याचे दाखले देत मंडलिकांची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ यांनी सावध भूमिका घेत शाहू महाराजांना निवडणुकीतून माघार घेण्याचा सल्ला दिलाय. राजकारणात अशी टीका होत राहणार, त्यामुळे शाहू महाराजांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा असं हसन मुश्रीफांनी म्हटलंय.
राजघराण्यात दत्तक घेणं हे काही नवीन नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय. मात्र Shahu Maharaj हे विचारांचा वारसा पुढे चालवतायत, त्यामुळे मंडलिक यांच्या वक्तव्यानं विरोधकांची मानसिकता दिसून आल्याची टीकाही शरद पवारांनी केली आहे. जाता जाता एक महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यावा लागेल. एखादं मूल दत्तक घेताना ते रक्ताच्या नात्यातील असणं बंधनकारक असतं. त्यामुळं राजर्षी Shahu Maharaj असोत की आताचे शाहू छत्रपती महाराज, ते थेट वारसदार आहेत की नाहीत हे ठरवण्यापेक्षा विचारांचा वारसा किती महत्त्वाचा आहे हे पाहणं गरजेचं आहे का, हा विचार करावा लागेल. आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडतोय. निकाल काय लागेल, कोण जिंकेल यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागेल. पण इतिहासात या निवडणुकीतला हा दत्तक वाद दर निवडणुकीत चर्चेचा मुद्दा राहील इतकं मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.